नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात निळवंडी नावाचं एक गाव. याच गावाने पाहिलं एका अशा व्यवसायाचा जन्म, ज्याला सुरुवातीला पूर्ण गावानं विरोध केला होता. गोष्ट आहे सक्षम महिला उत्पादक गटाची. नावाप्रमाणेच सक्षम असलेल्या या गटातील महिलांनी समाजाच्या विरोधाला न जुमानता सॅनिटरी नॅपकिन बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आणि आज याच व्यवसायानं त्यांना नवी ओळख आणि सन्मान मिळवून दिला आहे.
आमच्याकडे वर्धिनी ताई आल्या होत्या, त्यांनी आम्हाला गटाविषयी माहिती दिली. आम्ही 10 महिलांचा ग्रुप केला.
गटाच्या माध्यमातून असं कळालं का व्यवसाय करू शकतात महिला.
सॅनिटरी नॅपकिन हा
व्यवसाय उभा करण्यामागं ना आम्हाला खूप अडचणी आल्या.
हा तुम्ही व्यवसाय का निवडताय, याचा कचरा गावात झाला तर ते कोण साफ करेल, आम्ही करूच देणार नाही. खूप आम्हाला वादविवाद झाले आमच्या गावामध्ये.
एक ठिकाणी आम्ही मशीन लावलं, लेवल केली, 5,000 रुपये खर्च आला. तिथून पण आम्हाला उधळून लावलं.
म्हणजे लोकांनी विरोध केला का इथं नाही करायचं गावामध्ये, तुम्ही कुठं बाहेर गावाच्या बाहेर जाऊन हा व्यवसाय करा. तरी आम्ही हार मानली नाही. आम्ही ग्रामपंचायतीमध्ये आलो का म्हटलं आम्हाला जागा पाहिजे. 4 वेळेस गेलो, ग्रामसेवकांना विचारलं आम्ही, आम्हाला जागा पाहिजे, आम्हाला जागा पाहिजे. मग त्यांनी आम्हाला जागा दिली आणि तेव्हा सेंटर उभारणी केली.
खरं तर गावात सॅनिटरी नॅपकिन बद्दल फारशी माहिती किंवा जागरूकता नव्हती. त्यामुळे या महिलांनी जेव्हा हा व्यवसाय सुरू करायचा विचार केला तेव्हा कुणीही त्यांना साथ द्यायला तयार नव्हतं. या गावात हे काय चालेल असे नकारात्मक बोल ऐकायला मिळत होते. पण म्हणतात ना, जिथे प्रयत्न असतात तिथे यश नक्कीच मिळतं. आणि या जिद्दी महिलांनी हार मानली नाही, त्यांनी आपले प्रयत्न सुरू ठेवले.
पहिले इथं गावामध्ये कोणी वापरत पण नव्हतं हे पॅड, सॅनिटरी नॅपकिन पॅड, म्हणजे हा विशेष त्यांना माहिती नव्हता. जेव्हा या व्यवसायामध्ये आम्ही आलो ना, म्हणजे आम्ही त्यांना पहिले पटवून दिलं का हे पॅड वापरल्याने काय होतं काय नाही, सगळे फायदे त्यांना सांगितले.
सॅनिटरी नॅपकिनमध्ये 12 तास वापरण्याची सुद्धा कॅपॅसिटी असते. महिलांना फायब्रॉइड, PCOD सारखे पुढचे त्रास होऊ नये म्हणून हे पॅड चांगले आहे. या पॅडमध्ये प्लॅस्टिकचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त 0.5% प्लॅस्टिक आहे.
आम्ही जे पॅड बनवतो तर डिकम्पोज होतं त्याचवाला आणि निसर्गावर काही दुष्परिणाम होत नाही.
यामागे बनवण्याचा एकच आमचा उद्देश आहे का महिलांनी कपडा वापरू नये.
आता गावामध्ये 900 महिला आमच्याकडून पॅड घेऊन वापरताय, ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
आज चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. ज्या गावानं आणि समाजानं त्यांच्या व्यवसायावर विश्वास दाखवला नव्हता, त्याच गावानं आणि त्याच समाजानं या महिलांचा विश्वास जिंकला आहे. आता या महिला स्वाभिमानाचं जीवन जगत आहेत. विशेष म्हणजे जे लोक एकेकाळी त्यांची निंदा करायचे, आज तेच लोक त्यांना आदराने आणि सन्मानाने पाहतात. हा जो मोठा बदल घडला आहे, या बदलाचं श्रेय जातं उमेद अभियानाला.
या व्यवसायामध्ये आम्ही 15 महिला काम करत आहोत आणि
काही वेळेस तर आम्हाला 50 रुपये घरी घेऊन गेलो, आम्ही 60 रुपये घरी घेऊन गेलो तर घरचे पण बोलत होते का 50-60 रुपयासाठी तुम्ही तिथं जाता का, त्या 50-60 रुपयापेक्षा तुम्ही कंपनीत कामाला जा किंवा शेतात कामाला जा, तुम्हाला 250 रुपये तर भेटतील ना. तर आम्ही काही त्यांचं ऐकलंच नाही, आम्ही इकडंच व्यवसायाला येत राहिलो आणि आता व्यवस्थित चालू आहे व्यवसाय आमचा.
आम्ही 10-12 ठिकाणी विक्री करतो. पुणे, मुंबई, नाशिकला पण करतो आणि आजूबाजू खेडोपाडी पण शाळेत, आश्रमशाळेत या ठिकाणी पण विक्री करतो.
उमेद अभियानामध्ये आल्यावर असं वाटतंय का मला पंख मिळाले.
पहिल्यांदा कोणासमोर जायची हिंमत नव्हती, आता हिंमत आली.
उमेद अभियानाने आम्हाला सक्षम बनवलं, आम्हाला विश्वास दिला, बळ दिलं काम करण्याचं. त्यातूनच प्रेरणा घेऊन हा व्यवसाय आमचा मोठा झाला आहे. जिथे गावातली लोक म्हणायचे तुम्ही काय करणार, आज तेच लोक सांगताय का ह्या आमच्या गावातील महिला आहे. ही आज आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.